नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरी येथील शाळेची श्रमदानातून केली माजी विद्यार्थ्यांनी दुरुस्ती. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरी, तालुका अक्कलकोट या शाळेत माजी विद्यार्थी नागनाथ आवताडे, मारुती शिंदे, अक्षय सावंत, राम मोरे, संदीप शिंदे, आकाश कणशे या माजी विद्यार्थ्यांनी आपला सुट्टीचा दिवस शाळेत श्रमदान करून सार्थकी लावला. मराठी शाळेत किचन शेडमधील पत्रे छिद्र पडून गळत होते. पत्रे सरकल्यामुळे पावसाचे पाणी ओसरून किचन खोलीत येत होते. अनेकदा थोडीफार दुरुस्ती करूनही तीच अवस्था पुन्हा होत होती. ही गोष्ट या शाळाप्रेमी विद्यार्थ्यांना समजली. रविवारचा त्यांचा सुट्टीचा दिवस असला तरी सकाळी लवकर शाळेला येताना सोबत टिकाव, खोरे, टोपली, थापी घेऊन आले. 6 युवकांनी हातात झाडू घेऊन सर्व पालापाचोळा, गवत, माती काढून स्वच्छता केली. पत्रे सरकावून व्यवस्थित लावून घेतले. जिथे गरज आहे तिथे दुसरे पत्रे घातले. वाळू सिमेंट लावून पत्रे व्यवस्थित बसवले. सर्व पत्र्यांचा कचरा काढून टाकला, स्वच्छता केली. अनेकांना सांगूनही जी गोष्ट केली नव्हती ती किचन खोली अवघ्या काही तासात या मुलांनी केली. कोणी कोणाला सांगत बसण्यापेक्षा आपण स्वतः करावे ही गोष्ट मारुती शिंदे आणि नागनाथ आवताडे यांनी दाखवून दिले. आपले सवंगडी सोबत आणून आपण शाळेचे काही देणे लागतो हे कृतीतून दाखवून दिले. जो काही खर्च लागला तो त्या शाळाप्रेमी विद्यार्थ्यांनी केला. कंडक्टर, लाईनमन, नोकरदार व बांधकाम करणारे कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता माझी शाळा, मी शाळेचा या भावनेने दुरुस्तीचे काम मनापासून केले आहे. ही सगळी माझी विद्यार्थी शाळेला कोणत्याही प्रसंगी धावून येणारी आहेत. आदर्श व्यक्तिमत्व लाभलेले हे विद्यार्थी समाज उपयोगी काम करतात. मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी या सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार व्यक्त केले आहे. तसेच नागनाथ आवताडे, मारुती शिंदे, राम मोरे, अक्षय सावंत, संदीप शिंदे, आकाश कणशे यांनी शाळेप्रती आदर व प्रेम दाखविल्याबद्दल त्यांचा यथोचित असा मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी गौरव केला आहे.